नमस्कार मंडळी, मी Ritesh More. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललोय आमच्याच गावाखाली आणि वावरी मारलंय. बघू आता त्याच्यात काय मच्छी भेटते ते मी काढणार आहे, सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला.
काल रात्री मारली वावरी आणि आता चालू आहे चापाला. तर काय काय भेटते तर तुम्हाला लास्टपर्यंत बघा, काय काय भेटते ते सगळं समजेल तुम्हाला. चल.
काल रात्री मारलंय आणि आता आपण चापायला चाललोय सकाळचे. मानस आणि दादा पण आहे आपल्यासोबत.
डायरेक्ट दगड फेकून मारलं, आता तर नाही. मग फेकणार तरी चालेल.
मानस, मी पण मारीन मग त्याने मारला तर.
सगळ्यात मार्गे.
पहिली छेसाल.
पहिलाच लागलाय घाण आणि चिंबोरा.
घाण लागलंय, चिंबोर आहे.
पुढे टाकाय.
तू गप्प बस आता. यो बघ, यो काढे.
यो काढ सगळं.
जायचं.
दुकान न तोडता काढ. से चिंबोरी नंतर काढू सुकल्यावर.
हा, ते पण आहे ना. घाण बघू शकता हो.
डेंजर घाण आहे. काय आहे त्या?
मासा.
कुठला मासा आहे?
काय तो काला मासा आहे, आता कुठलाच आहे ना माहिती. तामचं नाही वाटत.
काली तांब आहे.
मासा आहे रे. काल आम्हाला भेटलं हे मासा. आला असंच ना, बेकार ब्लॉक मारला असं. यो बाई, यो बघ, मोठा मासा यो बघ. इकडं.
दाखव इथं.
आता याच्यानं टाकलंय बघ. आज तिकडं वाढायला.
वाढायला नाही गे.
हा.
कुठला मासा आहे कमेंट करून नक्की सांगा.
थांब थांब. इकडं आहे जरा
हेकरू.
इकडे इकडे गेलो आहे. इकडे मासा आहे.
Nope.
यो बघ. यो बघ तिथं आहे.
अरे, पाय कापला बे याचा, पाय कापला. दाखव. वा दीदी वा, पाय कापला. इकडं बघ, इकडं बघ. ऐ. हेकरू हेकरू नाही, किंड आलाय किंड.
जिवंत जिवंत लागला, जिवंत जिवंत.
हेकरू, जिवंत हेकरू.
येडे तो काढताना दाखव.
दाखव.
आणि नंतर काढू.
हे बोईट.
होय का बोलते?
थांब.
आईला यो बघ पायाखाली.
हे काय हो?
थांब.
थांब आहे.
काम नाही.
ताम याव अशी.
कोका आहे तो कोका.
थांब आहे.
काय आहे?
कोका मासा आहे तो.
कुठला?
कोका.
कोका.
कोका कोला तू. यो कोका बोलते, यो ताम बोलते. तुम्हीच सांगा काय आहे. कमेंट करून नक्की सांगा.
मासा.
मासा डायरेक्ट डायरेक्ट मासा कमेंट करा.
मासा.
मासा आहे.
तो गोया आहे.
यांनी तरी दाखव. वाईट वाईट लगेच निघते रे.
हरेला.
वाईट.
इथे तो माझे मोठा.
चिंबोरी लागली ना दगडा बेकार घाण लागली.
दगडा फाटल ती अख्खी.
ना आता आता ते हे करत.
हे होया बघ.
इथे एक आहे.
कुठं आहे? हो, ह्यो बघ.
इथं आलेला आहे तो पण दाखव.
माहिती आहे, पुढे पुढे नको जाऊ, काढत जा असतं.
अरे यो बघ.
मानस.
मी काय केला रे?
हाफ मरीन डायरेक्ट डोल्यावर.
पियुषला हाऊस ना वाटत मग जाल बघाची.
मग डाळ बघायची मग मजा नाही पुढे पुढे.
इथे जा, त्याच्या पाठी जातो जा. ब्लॉग मध्ये शिंचा त्याच्या पायावर लाग. पायावर लागलं, दाखव लवकर.
तुमको माटला.
माटला लगेच.
हा, एडा सुपरमॅन आहे मी.
मारू मारू पट्टा.
बघू.
या.
अरे भुया <laughs> गेम नाही गेला, गेम नाही गेला, गेम मध्ये
भुया भुया.
नाही नाही, अंग लागलं का काय लागलं?
आपला भुया नाही होत. येऊ बाई भुया.
एक बुया.
अजून एवढी वावरी आहे.
बघ दोनची स्ट्रीक झाली.
दाखव वावरी. शशी पूर्ण लास्ट पर्यंत गेलाय.
इकडं दाखव. काय सांगतेस?
धान काढायला बाई जाम टाइम जाणार आहे.
ती काय आहे? या बघ.
अरे
हरेला आली, जाम मोठी मोठी हरेला आली तरी पण राख्याने एक मोठा हरेल दिलाय. ह्यो बारका आहे आता आपल्याला भेटलाय.
आणि आपल्याला एक तो जुना टप्पा भेटला तो एक
कुठं?
पुढं.
येस, दाखव.
बारकूसच आहे आणि ह्यो असा घ्यायचा नाही.
चाव चाव.
हे.
असं
टोचला मला तो.
कोकाबुरा तो बघ.
कोका कोला. ए तो बघ, तो बघ
चिंबोरा बघ, चिंबोरा चिंबोरा.
वर चिंबर आहे बघ.
ही बिना डोकाचा आहे, काढू का?
बिना डोक्याचं का काढ.
हा बरं नीट बघू दे.
हा बिना डोक्याचा आहे, काढ. चिंबोरा चिंबोरा.
काढलं ते.
योच होता ना तो मगाशी मासा.
हो हो
खराब झालं.
यो बघा वडा. याचा काढ भाई, यो बघ.
काय निघला तो?
तो चिंबोरा काढ. हा, बिना डोक्याचा चिंबोरा.
बरोबर बोलला.
वडा.
मला माहिती आहे मासे आता म्हणून बोललो बाईला बोलव.
यो पण वडा आहे ना?
मला ह्यो पनवत्या काय बोलला नाही.
नो बॅड वर्ड्स.
सवय आहे. वडेच भेटतात आज.
असली सवय पाहिला फाडते ते मग.
हा बिना फाडता तू काढून दाखव वडा.
काढी.
यो बघ, यो पुढं आहे, काढ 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 काढ. यो पुढं वडा आहे ना, काढ.
तो बारकूस आहे, तो कोण पण काढ.
नाही ना, काढ बिना फाडता, बिना फाडता. बघ शूटिंग चालू आहे. शूटिंग म्हणजे व्लॉग चालू आहे. बिना फाडता, एक पण आस नाही फाडाचा.
काय
अरे वाढ बघ.
असं होऊ शकत नाही कारण का वावरी डबलचे.
एकच.
का फाडलास? का फाडलास?
एकच पडतो.
कशाला एक आज? मग काय फायदा? तो आता अजून एक फाटल.
वाढला तो बघ, फाडला फाडला.
अजून एक अरे एक फाटल एक. सोबत सोबत फाटते, सोबत सोबत सोबत. ए, चल.
तो घारवाला
तीन चार फाडलंस आज आणि बोलते एक पण नाही फाडणार. ते बघ खच्चा खच फाडलं त्यांनी.
नाही, एकदा हरलो तर हरलो.
का तर मेरी चाला बरोबर आहे काकांना.
Is no चालक.
येडा आहे पोर पण त्याला दगड काढायचा, दगड ठेचतय एकदा एवढं पटतंय.
घाण काढायला नंतर येऊ, पहिला मच्छी काढ.
तेव्हा पण यावला.
चिंबर चिंबर एक इकडू का एक का एक
चिंबर चिंबर चिंबर
खाऱ्या पाण्याची ही आमची चिंबोरी.
मुवमेंट करते बघ, इन स्विंग येते तो, लक्ष ठेव नाही तर फुटशील.
मुवमेंट स्पीड.
गाड घातला सर आमचे बोलताना कसले बाळ घातला बोलू नकोस, घातलंच नाही ना बरोबर. स्मितला भडकलेलो
म्हणला
स्मित
पप्पा बोलतो जा बोलते, गाडी घेऊन ये जा बोलते.
लॅम्बोर्गिनी डायरेक्ट बोलले
डायरेक्ट
नाही खरं आपाचीच घेतली नाही, जा घ्या जा बोलते, कमी झाली ना प्राइस बोलते.
याचा डुका बघ, नवीन उगवला. ए नवीन डुका उगवला बघ, दिसला?
अरे दाखवला आणि सोडला.
नवीन डुका उगवलाय.
नया नया ए बरोबर, नवीन नवीन दिवस आहे ना,
नवीन वर्ष.
नवीन वर्ष.
वर्ष वर्ष मी दिवस केला तो जर
होय.
नवीन
अजून एक चिंबोरा.
तर मग मग काढ मध्ये पाणी
पाणी सुचवलं नाही एवढा वेळ येतो आपण. हा
हो,
ते काढायला दाखवलं
डायरेक्ट काढू बिना डुका तोडता.
काढत नाही काढ. आज आता दिवस आहे दाखव. हा
एवढीच वावरी चापून झाली आपली आणि आपली आखी बघा किती भरले.
अजून पुढे पण
आणि अजून पुढे जाम आहे, भरपूर आहे.
काय सांगतेस?
फोन टाकशील आणि खराब होतो. टाकून टाकीन टाक.
दुबाई दुबाई दुबाई
काय आहे?
दुसऱ्या डोक्याचं
अरे चिंबोरीच लागली ना दंबर.
फक्त दुसऱ्या डोक्याला पोल असा
कसा कसा लवकर दाखव.
काय नाही कसा नाही बरोबर नाही.
पाहिल्या.
मला चिंबोरा काढला काय?
See this guy.
सीधीच गाय.
सीधीच गाय.
होय.
यो गाय आहे गाय.
बैल आता.
गाय हा बैल.
बैल.
बाबा बाबा.
येडा इकडं. पण मी येडा चुकीच्या साईडला झालो.
मधी आलो आपण मधी.
काय सांगतो? ओय सांग, मध्ये आलो काय? ओय मध्ये आलो, मध्ये साईडला हो आता. ओय साईडला हो. काय
याची लाभायला लागली काय माणूस.
मानसी लागली नजर, मानसी नजर लागली 100%. चिंबोरी काढायला जावं लागेल असं वाटतं मला.
मी चेटूक बाबा म्हणते ना आयला, एवढा मी बोलते ते खराब
कुठला बाबा?
काय नाही बोलत मी नंतर.
कुठला बाबा म्हणतस?
चेटूक बाबा
हे चिंबोरा बघ.
बघू ट्राय करू.
पाहिल्या घालवशी.
तुका तोर न काढ.
शंभर मोठे मोठे मोठे. ओय काय लोक बोल.
आमचा मानस पण मोठ्यांचा स्पेशलिस्ट आहे ना.
प्रोफेशनल आहे मी, डिग्री गेले त्याच्यात.
डिग्री घेतले त्यांनी ना, PhD PhD.
घरी certificate आहे.
चावल वर.
माईक का नाही आणला यार?
इच्छित कशाला माईक आपल्याला लागते? मी बोललो असतो बोल काहीतरी.
हा मी बोलला सगळ्या चांगलं.
तू गाणी बोलत बसला असतास त्याच्या.
सुना सुना टाटा. असं असते रे ते गाणं पाटकन आवाज येतो.
अरे ये आता तरी खराब झालाय,
जिताडा बारा मुंडी खराब झाला तो.
खराब झालं
बघ पहिला गावडी बघ,
गावडी
गावडी
गावडी.
दुसरं काय बोलतो बघ. सोना सोना गावडी बघ, कृष्णा बोल
खराब झालंय,
अरे हा तो बघ खराब आहे.
बायल्या. हा हाय बघ लाल जराशी ने तलून
खराब.
तात्पुरता ठेव, तात्पुरता ठेव.
खराब झालंय रे पण
त्याच्यावर बडबडत आई ना चांगला दिसते का नाही? काय नाही काय नाही, नारळ
मोठे होता का तो?
दगड आहे दगड.
होता दगड होता.
माणूस नारळ तरी कुठला एवढसा नारळ तुमच्या झाडावर लागते काय?
येड्यासारखा बोललो.
खोबऱ्याचा होता.
उई, उई, उई. उई, हा, हा, हा. बघायला आवाज जाईल माझा नुसता हा, हा करत अशी.
हाय आवाज.
आहे म्हणजे चेक करत होता आहे का.
हो.
चिंबोरी काढसवर बोयटा लागते ना इथं बारकीवरती
बारकी गोयटा आहे तर आम्ही भिजू.
चल मग वर जाऊ, चल जरा वेळ.
जा मानस.
नको नको.
हा जाऊ चल.
एवढं काय
माणूस तू वर जा, काहीतरी पुढे भेटेल तो बाई काहीतरी.
बघाच आहे. मी वर गेलो मग.
हो हो जा.
नको, मी वर गेलो तर काय नाही भेटणार. मी खाली जातो. अरे माझ्या पायामध्ये जल आहे.
बघू ना काय भेटेल. चल बघू दे चल.
माझ्या पायामध्ये जल आहे, ते तृप्त जल पिवायला जाते मच्छी.
तृप्त. माणूस मराठी चांगला बोलायला लागला हल्ली, इंग्लिश शिकायला शिकून.
मास्टर आल्या इंग्लिश.
5.5च्या कवडावर 6.5.
आपला कप वॉल एक भांडी.
हे तो बघ काय ते.
हा भांडी आहे सोड.
बांडी बांडी.
बाणकण बाणकण. तो बघ कोमा ई गोल आहे, गोल आहे. टेम्पो बोलो, टेम्पो बोलो, ए टेम्पो बोलो जा.
पोहला देऊ गोल लागले मोठी आहे.
हा, मग म्हणून बोललो टेम्पो बोलो. ए तिला बोलो ते रिगला.
रीग रीग कधी आहे?
इकडे दाखव.
खालची चिंबोरी चिंबोरी असते.
इकडून जाऊ तिकडं, तिकडची काढतो डबल इकडं.
आता मी हा आता तिकडनं घाण काढत काढत येते.
असं आपण करत बसू. पाणी जास्त सुकणार नाही.
वावरीच आपण झाले आपली घाण काढतो तो आता. तिथं चिंबोरी राहिली, ती चिंबोरी काढू आपण.
तर आता बघू शकता.
बोल पुढचा पण.
तर बघू शकता, आम्हाला असं वाटतं की आम्हाला भेटलाय मोठा चिंबोरा. मग आम्ही आता लय खुश आहोत. पण खरं तर म्हणजे नाही सोडला म्हणून आता बारका झाला तो. तिथं आता डॉरीमॉनचा कार्टून बघून आलेलो ना, गॅजेट विचारला तो आणला असता तो मोठा करायचा. चाव चालेल.
आतमध्ये पोकल असेल.
पाहिलं चिंबोरा.
आयला 1 किलो होईल माणूस. माणूस 1 किलो.
ए गाडी आणजा रे.
गाडी आणजा, ए गाडी आणजा तेव्हाला चिंबोरा.
अरे हातान तरी बस.
आम्ही आता चाललो ते विकाला. आता बघू शकता आम्हाला इथं 4 तास झालेले आहेत, तरी अजून याचा चिंबर नाही काढून झाला. माझा पाटणा चिंबर काढून झाला.
तुझ्या सांगा होती.
तर जरासं मला प्रोटेक्शन आता मला ग्लोअल टाकायला लागेल.
बिन डुक्याचा त्याने त्याने बिन डुक्याचा काढासाठी तेवढा टाइम घेतला.
ग्लोअल टाकून घेतलाय. माझ्यासारख्याने कधीच काढला असता.
ये
स्वप्नात.
सोडत पण नाही.
पुढे एक चिंबोर आहे ना, तो बिना डोक्याचा आहे.
हो नाही.
डोका आहे तुम्ही काढायचा होता तो.
आता बघू शकता आम्ही आता चाललोय. हात गाडी आण. भान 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 भान.
ए बांधू किलोचा आहे, किलोचा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
किलोचा.
तोडल ना तर बारकी रशी तुटल तुटल.
आखी भरलंय साप.
मला अख्ख्या धारेत काम जाव.
आहे
ती दीड बोटी, दीड
दीड बोटी,
दोन बोटी.
1.5-2 बोटी आहे ही वावरी. आणि वावरी बघा, एका बाजूला दगड लावलीत खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला पुच्च, आणि ती पण जवळ जवळ बांधलीत. आणि याच्यात छोटा मावरा लागतं आणि चिमोरी पण लागतात. आणि घाण पण दंबर लागतंय.
चांगली ती मच्छी माझ्या पाठी.
ते हरेलाचा लागला तर
अरे तो ओढा इथे
अरेला तर रोड ते तर वडायचे.
वडा आहे, वडा आहे, वडा लागला तर
दुसऱ्याची भीती ना मारते त्याची. केस करायचं नाही का?
अरे मग
काढ ना मग, बिना डोक्याचा काढ.
पहिला हात लावतो. नरम आहे बोलला तर.
त्याला काढायसाठी किती आज फाडशील एवढा सांग, मी मोजते. डबलची आहे नाही वावरी?
हा, ते लागतं.
वावडी बघ जा, वावडी वावडी.
काय मग मागा असा बडबडत होता.
बघ दिवस इथं खराब आहे.
चला. <laughs> तू काढलास, तू डोकं तोडून काढलास.
थांब थांब, जॉईन कर.
जॉईन कर, जॉईन नीट कर. शिका लाव डायरेक्ट आतमध्ये.
आता अखंड काढलेला आहे.
ये डुक्या सगळं
खोल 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 खोल.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव.
अखंड आहे बघ.
हा, डोकं नाही तोडलास ना?
असा बंद कर, बंद कर.
<laughs> किती किलोचे आहे ताम?
On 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 on.
किती किलोचे आहे माणूस ताम?
37 KG.
37. यो कुठला नंबर बोला डायरेक्ट 37?
सांगते काय 37 मगाचपासून 37 वाय.
काय लकी नंबर बोला 37 डायरेक्ट. हे आमचा गाव आहे आणि डबकात ना पकडून आणलाय हा मासा आणि आता डायरेक्ट टाकणार आहे. अरे
काय नाही काय नाही, त्याने आखे हलवली म्हणून.
नाही नाही.
<laughs> कुर्लीस कुर्ली.
मानस काढे.
हा, नाही तर ठेवती.
घाबरे.
घाण बघा घाण.
बघा बघा, चलू नका हा.
काय करतेस तू? काय करतेस तू?
अरे 37 करोडाचे डायमंड आले.
अरे तू मगा 37 37 काय लावलं?
मग
37 37.
काय रे काय?
लकी नंबर आहे वाटतं.
मामीने आता जेव्हा बघतील ना तेव्हा समजेल.
ही ही वाली व्हिडिओ टाकू टाकू नको, पोलीस येतील घरी माझी.
<laughs> करोडाचे डायमंड काय?
37 करोड.
अरे 37 नुसता लावलाय.
अरे
हा? तुला माहिती. ए, तेच बोलतोय डुक्का आहे आणि असा असा कसा काय काढताय अखंड डुक्कांशी.
तुझ्यासारखं नालायक नाही मी.
हो हो.
चालं वगैरे आमची चापून झालीच. आता मी चाललो घरी. तुम्हाला दाखवते मासली वरती दाखवते. कुठे दाखवतोस?
घरी घरी होती चल.
ए, यो भेटला बघ डबकात.
नंतर घरी गेल्यावर काढून दाखवते तुम्हाला.
यो जाळ्यातला वडा आहे यो. चिंबोरी बा. त्याला दुकानात तोडलाय.
खरी परते का नाही?
एवढा मावरा आपल्याला भेटलाय आज आणि जास्त करून चिंबोरी आहेत.
तर मंडळी, हा व्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.